तर आज 30 एप्रिलला 3 महिने पूर्ण झालेत, कुठल्याही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही. ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही. 29 ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला.
ज्या दिवशी जरांगे मुंबईमध्ये उपोषणाला बसतील त्याच दिवशी ओबीसीचा लाँग मार्च नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावला, जिथं खंडोबाचं क्षेत्र आहे, तिथून आमच्या ओबीसीच्या लॉंग मार्चची सुरुवात होईल आणि ती मुंबईपर्यंत येईल.
ही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही. ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही, आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या 4-5 मागण्या 3 महिन्यात करू म्हणलं होते त्याची पण नाही. म्हणून आता शेवटी काय असतं, एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं, समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघावं लागतात. संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा, म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलो आहे की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे. 29 ऑगस्ट 2025ला 2 वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनाला, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाही आहे, कोणत्याही अंमलबजावणी करत नाही आहे. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की ही हल्ला आहे, आता लगेच घ्यायचा होता, परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला, त्यामुळं देशाचं धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केला आहे की 29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार. 29 ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला.
ज्या दिवशी जरांगे मुंबईमध्ये उपोषणाला बसतील त्याच दिवशी ओबीसीचा लाँग मार्च नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावला, जिथं खंडोबाचं क्षेत्र आहे, लातूर आणि नांदेडच्या बाउंड्रीवरून माळेगावच्या खंडोबाला, तिथून आमच्या ओबीसीच्या लॉंग मार्चची सुरुवात होईल आणि ती मुंबईपर्यंत येईल. आम्ही उपोषणाला उपोषण म्हणून प्रति आंदोलन करणार नाही, तर आम्ही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीना जागृत करण्यासाठी, ओबीसीना संघटित करण्यासाठी, ओबीसी मधल्या 300-400 जातींना एकत्रित घेऊन ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये लाँग मार्च काढणार आहोत. नांदेड ते मुंबई, माळेगाव खंडोबा, जिथं भटक्या विमुक्त जाती जमाती, जिथं बलुतेदार अलुतेदार, जिथं महाराष्ट्रातल्या गावगाड्यामधल्या हर एक माणसाचं आराध्य दैवत ज्या खंडोबाला मानलं जातं, त्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवतासमोर आमच्या ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराची संरक्षण करण्यासाठी आम्ही हा लाँग मार्च काढत आहोत. मुंबईत जाऊन आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा जाब विचारू, कारण विधानसभेला आम्ही ओबीसीने जाहीर भूमिका घेतलेली होती.